हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जनतेचा खासदार बाळ्यामामा म्हात्रेंनी केला आपत्तीग्रस्त भागाचा दौरा. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे जनतेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी सोमवारी शहापूर तालुक्यात 2 दिवसापूर्वी अवकाळी गारपिटीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाचा दौरा केला. तालुक्यातील डोळखांब परिसरातील रानवीर, मधलीवाडी, लाखेवाडी येथील काशीबाई पोंढेकर, वसंत शिंदे, बाळू राऊत, भगवान कांगोरे, एकनाथ भगत, दिनेश धोंडे, मंगल भगत, अनंता भगत, तुळशीराम मिरके, सोमा खाकर, शंकर भगत आदी ग्रामस्थांचे 2 दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे घराचे छप्पर उडाले आहे. तसेच इतरही आर्थिक नुकसान झाल्याने भिवंडी लोकसभा खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी सोमवारी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच नुकसानग्रस्त ग्रामस्थांना तात्काळ पत्रे, कौलांचा पुरवठा केला जाईल, त्याप्रमाणे अन्नधान्य पुरवठा केला जाईल असे सांगितले. दरम्यान तहसीलदार परमेश्वर खासुळे यांच्याशी संपर्क करून मागील वर्षाची व या वर्षाची नुकसान भरपाई देण्याची सूचना केली. यावेळी इतरही ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. या दौऱ्यात तालुक्यातील गोरक्ष मठ पांढरीचा पाडा या ठिकाणी शाही धरणग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन शाही धरण संघर्षाच्या लढ्यात खासदार म्हणून आपण नेहमीच शेतकऱ्यांसोबत असल्याचे सांगितले. या प्रसंगी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासह संतोष शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजू विशे, काशीनाथ पष्टे, अविनाश साबळे, नामदेव गिरा, राम भोईर, जानू हिरवा, पत्रकार दिनेश कांबळे आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.